कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातली क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका हो, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? अकरा विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिलं का? आता पाटील शहाण्णव कोळी क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा. आमच्याकडे अकरा पोरं आहेत बरं का.
संजय राऊतांच्या भाषेत बोलायचं झालं तर त्या हाकेला मला सांगायचं आहे, हा हाके एड आहे तो एड, हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय. अरे हाके, तुझ्या बापाला सांग, तुझी जर बहीण शिल्लक असल, तुझी मुलगी शिल्लक असल तर एका बागवानाच्या घरी तुझा बाप सुरी घेऊन जाणार आहे का, भाकर घेऊन जाणार आहे का? आता एक दिवस असा येईल, तू समोर ज्या दिवशी भेट, तुला दोन थुबडीत नाही आणले तर माझ्या बापाचं नाव बदलणार. एकदा होऊन जाऊ द्या समोरासमोर, लक्षात माझ्या समोर यावं आणि सांगावं तुझी पोरगी तू द्यायला तयार आहेस का आज मुसलमानाच्या? चल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. हाके, तुम्ही तुमची मुलगी ओबीसीमध्ये असलेल्या बागवानाला, मुस्लिम समाजातील बागवानाला देणार का, असा प्रखर सवाल योगेश केदार यांनी विचारला. तर मंडळी, हे प्रकरण तुमच्या लक्षात आलंच असेल. लक्ष्मण हाके हे बोलत असताना असं म्हणाले की तुम्ही आता ओबीसीमध्ये आलायत ना, मग आता अकरा क्वालिफाईड मुलं आम्ही निवडतो आणि आमच्या ओबीसीमधल्या अकरा क्वालिफाईड मुलांची आपल्यामध्ये आपण आता विवाह करून टाकूयात. तर या प्रश्नावरती योगेश केदार हे प्रचंड संतापलेले आहेत. त्यांनी हाकेंना पुन्हा तोच प्रश्न केला की ठीक आहे हाके, तुझी पोरगी मुसलमानाला देणार का? हाके, तुझी मुलगी ओबीसीत असणाऱ्या मुस्लिम समाजातील बागवानाला, ओबीसीतील बागवानाला देणार का, असा प्रश्न योगेश केदारांनी विचारलाय. पुढे ते हेही म्हणालेत की मी या हाकेचं थोबाड फोडणार आहे, जिथे दिसेल तिथे थोबाड फोडणार आहे. हाके, तुझी बहीण किंवा तुझी मुलगी ही तू मुसलमानाला देणार का, असा शेवटी जाता जाता सवाल त्यांनी केला. तर हे सगळं प्रकरण जे आहे ते हाकेंनी, लक्ष्मण हाके यांनी अकरा क्वालिफाईड मुलांची, आम्ही आमच्याकडचे अकरा क्वालिफाईड मुलं निवडतो आणि त्यांची आपण आपल्यामध्ये विवाह करून टाकूया का? कारण तुम्ही म्हणताना तुम्ही ओबीसी आहात, तुम्ही ओबीसीमध्ये आलात, तर मग तुम्ही असे विवाह आता करणार का, असा सरळ प्रश्न लक्ष्मण हाके यांनी विचारला. त्यावरती योगेश केदारच नाही तर असंख्य वेगवेगळ्या नेत्यांनी देखील यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. निश्चितच मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यावरती काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद.